श्री दत्त_जयंती निमित्त परतवाडा शहरातील सिव्हिल लाईन स्थित असलेल्या स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र वतीने अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून अखंड नामजप यज्ञ प्रहरी सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सकाळी काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेत शेकडो हजारो भाविकांनी सहभाग घेऊन आपला आनंद व्यक्त केला.
परतवाडा शहरातील सिव्हिल लाईन येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी येथे दत्त जयंती सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी अखंड नामजप यज्ञ प्रहरी सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री गुरुचरित्र महापारायण हे वीस डिसेंबरपासून अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. तर तेवीस डिसेंबरला सुंदरकांड आणि चोवीस डिसेंबरला भारूड गवळण, सत्तावीस डिसेंबरला भजन कीर्तन आणि अठ्ठावीस डिसेंबरला महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. मंगळवारी सव्वीस डिसेंबर सकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त ही शोभायात्रा दरवर्षीप्रमाणे आयोजित करून सत्तावीस डिसेंबरला श्री सत्यदत्त पूजन महानैवेद्य आरती सायंकाळी सात वाजता भजन कीर्तन करण्यात येणार आहे. त्याचप्रकारे अठ्ठावीस डिसेंबर रोजी बारा वाजतापासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमासाठी स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्राचे सर्व सदस्य, भक्तगण, महिला मंडळी कामाला लागले आहे.
श्री स्वामी समर्थ दत्त जयंती अखंड नाम जपयज्ञ सप्ताह आपला वीस तारखेला सुरू झाला आणि आता सत्तावीसला त्याची सांगता आहे. त्याप्रमाणे केंद्रामधल्या सर्व सेवेकऱ्यांनी खूप प्रमाणात सहकार्य केलं, त्यामुळे हा सप्ताह चांगला होतो. कोणाच्याही एकाच्या हाताने हा सप्ताह होत नाही. असंख्य लोकांचे हात जर लागले तर कुठलेही कार्य सोपं नाही. एक कोणी काही कुठलेही काही करू शकत नाही. आणि आज आमच्या दत्त स्वामी समर्थ रहाटगाव केंद्रामध्ये पाचशेच्या वर गुरुचरित्र बसलेले आहेत. स्वामी सारामध्ये विचारू नका, दुर्गा सप्तशती विचारू नका, रोजचा जप, रोजच्या माळी, अगदी दिवसभर महिला आणि पुरुष सेवेकरी सतत सतत आपला सेवा करत होते आणि प्रत्येक विषयामध्ये कोणालाही काही सांगावं लागलं नाही. आपला मार्ग फार साधा, सोपा आणि सरळ आहे, त्यामुळे लोकांना कुठली कठीण नाही. आपल्या केंद्रामध्ये गुरुवारी आणि रविवारी आरती असते आणि त्यावेळेला प्रश्नोत्तर विभाग असतो. कोणाकोणाचे प्रश्न असेल, काही असेल, समस्या असेल तर आपल्या केंद्रामध्ये त्या सोडवल्या जातात. पत्रिका पाहणे, हस्तरेषा पाहणे आणि मार्गदर्शन करणे. आपल्या केंद्रातला एक एक सेवेकरी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतो, कारण तो स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेत घडलेला आहे. आणि तुम्ही आमचा सेवेकरी कुठेही टाका, कुठेही गेला तर तो चमकल्याशिवाय राहणार नाही. साधा, सरळ, सोपा, कोणाची अडवणूक नाही, कोणालाही काही मार्गाचं वाईट सांगणं नाही. आणि हा असा दत्तजयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह दरवर्षी येतो. आता पुढचा येणारा स्वामी समर्थ पुण्यतिथी अखंड नामजप सप्ताह आहेच, पण हा दत्तजयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह फार मोठ्या प्रमाणात केंद्रात साजरा केला जातो.
साजरा करताना प्रत्येक दिवशी याग असतात. कुठे चंडी याग, रुद्रयाग, स्वामी याग, मल्हारी याग आणि गणेश याग असे निरनिराळे याग घेतो. आणि त्यामुळे आमच्या महिला सेवेकरी, पुरुष सेवेकरी त्या यागामध्ये इतके भाग घेतात, इतके ट्रेन झालेले आहे, आता कोणाचे काही अडायला नाही. पहिले एक काळ होता, प्रश्न होता कोणाला कसं विचारावं, काय विचारावं, कोणाला सेवा काय सांगावी, पण आज इतके हात पुढे आलेले आहे की कुठेच काही अडचूक नाही. ज्याला बोलावलं तो आपलं काम नीट करतो. आणि हे याग, यज्ञ, हवन सर्वांना मिळते. मंडळाच्या मांडण्या आमच्या महिला सेवेकरी करतात. तुम्ही मंडळाच्या मांडण्या पाहून घ्या, आम्हाला कुठेही काहीच आमचं अडत नाही. आणि असा हा स्वामी समर्थ पुणे ते नाम दत्त जयंती नाम जप यज्ञ सप्ताह सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्याच एकजुटीने करतो. आणि आमच्या केंद्रातले मुलं अतिशय तत्पर आहे. कुठलेही कार्य असेल तर पोरं उचलून घेतात, कुठेही आमची अडवणूक होत नाही आणि पोरांमुळे कार्य जास्त होते. यागामध्ये पोरं होते असं वाटलं होतं की चं-, चंडी यागाच्या वेळेला देवी आली, रुद्रयागाला हिमालयात पार्वती आणि शंकर आले, आणि काल तर मल्हारी याग होता, विचारू नका. आपल्या कुलदैवताचा याग इतक्या चांगल्या प्रमाणात केंद्रात झाला की त्यावेळेचा जय जयकार, त्यावेळेचं सर्व कार्य जर कोणी पाहिलं तर डोळ्यातनं पाणी पडलं असतं. एक एक जण तिथे आपली सेवा रुजू करतो. असा हा स्वामी समर्थ मार्ग रहाटगाव केंद्रामध्ये लांब जरी केंद्र आहे तरी लोकांना इथे अनुभव येतात, लोक आपले अनुभव सांगतात, झालेली सेवा मार्गा महाराजांच्या चरणी सेवा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ.
येथील या स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रावर दत्त जयंतीनिमित्त कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे?
आपल्या इथे जे आहे तर सात दिवसाचा गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह राहतो आणि त्या सात दिवसाच्या सप्ताहामध्ये जे आहे तर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत, भागवत झालं, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती, नवनाथ ग्रंथ, गुरुचरित्र, स्वामीचरित्र सारामृत, मल्हारी सप्तशती या सगळ्या ग्रंथांचं पारायण केलं जातं. त्याच्यानंतर जे आहे चोवीस तास जे आहे स्वामी समर्थ मंत्राचा कंटिन्युअली जप चालू राहतो, वीणेवर सुद्धा चालू राहतो, माडीवर सुद्धा चालू राहतो आणि चोवीस तास चालू राहतो आणि त्याच्यात खंडन पडत नाही. त्याच्यानंतर जे आहे तर शेकड्याच्या वर म्हणजे शंभराच्या भरत जे आहे लोक पारायणाला बसलेले राहतात. प्रत्येकजण सात दिवस येऊन वैयक्तिकरित्या पारायण करतो आणि सोबतच सोबत जे आहे गुरुचरित्र हा दत्तजन्माचा सोहळा आहे, तर हा साजरा केल्यानंतर इथे बहुतांश जे आहे तर अन्नाचा जे अन्नदानाचा जो मोठ्यात मोठा कार्यक्रम आहे तो सुद्धा पार पाडला जातो. आणि सोबतच सोबत जे आहे आध्यात्मिक क्षेत्रात होणारी प्रगती जी आहे तर सगळ्यांना त्याच्यापासून जे आहे अ, अध्यात्मापासून मिळणारे फायदे आणि सोबतच सोबत अध्यात्मातली जी वाढ आहे ती करण्यासाठी आम्ही सगळे कार्यरत राहतो.
शोभायात्रेत परतवाडा शहरातील शेकडो हजारो भाविकांनी सहभाग घेतला. टाळ मृदंग वाजवीत शेकडोंनी नृत्य करून श्री दत्त जयंती साजरी केली.
दत्त जयंतीनिमित्त परतवाडा येथील अंजनगाव स्टॉपवर स्वामी समर्थ यांचं आध्यात्मिक केंद्र आहे. दिंडोरीच्या अंतर्गत हे आध्यात्मिक केंद्र जिथे स्वामी समर्थांचं मठ आहे आणि इथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते.
गुरु गुरूंचा स्थान हे दत्त जयंतीला मानल्या जाते आणि परतवाडा येथे दत्त जयंतीनिमित्त एकोणीस तारखेपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन स्वामी समर्थ मठ आध्यात्मिक केंद्र अंजनगाव स्टॉप इथे होत आहे. आज मोठी शोभायात्रा सुद्धा काढण्यात आली होती आणि या शोभायात्रेमध्ये झाकी म्हणून स्वामी समर्थांची झाकी इथे होती आणि वारकरी संप्रदायाचे सर्व वारकरी मंडळी आज गुरूंचा जप करून स्वामी समर्थांचं नाव घेऊन आज नाचत खेळत हे या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला दत्त जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. म्हणून आपण सुद्धा एकदा परतवाडा येथील अंजनगाव स्टॉप अकोला मार्गावर असलेले स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रावर भेट जरूर द्यावी. मी कॅमेरामॅन मोनीसोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा.